आमदार होतात, धोंडे साहेब तुम्ही आमदार होतात, तेव्हा नमिताताई तुम तुम्ही नव्हता, तुम्ही लहान होता, तुम्ही नंतर आले. आणि अनेक राज्यामधल्या सगळ्या आमदारांचं एकच म्हणणं असायचं की मुंडे साहेबांनी आम्हाला पहिल्यांदा राजकारणात आणलेलं आहे. आताच माझ्याबरोबर धनुभाऊ पण दर्शन घेऊन गेले, त्यांना पुढे वैद्यनाथाचं दर्शन घ्यायला जायचं होतं आणि ते पुढे गेले. खरं तर माझी तब्येत तीन दिवस इतकी खराब होती, मला प्रचंड ताप, प्रचंड अशक्तपणा होता. तब्येतीचा अंदाज घेऊन प्रीतमताई पुढे निघाला. प्रवीणजींचा निरोप होता मला, मी त्यांना व्हिडिओवर दाखवलं, बघा माझी काय हालत. आमचा गेटचा संदीप पाटील फोन करत होता, मी त्याला व्हॉइस क्लिप पाठवली, अरे बाळा माझी तब्येत बरोबर नाही. तर त्याचा मला मेसेज आला, ताई आमच्या डोळ्यात अश्रू आले, तुमचा आवाज खूप खराब आहे. आता सुद्धा या क्षणाला माझी तब्येत बरोबर नाही, मला जे नाग वेडा काय असते ते झालं, या खांद्यापासून पाठीपासून पूर्ण विळखा आहे. आता बाया रडून मिठी मारायला, पाठीवर थापा मारायला, माझ्या अंगाची आग होती. पण मला बाबांचं दर्शन घेता नाही असं कसं होईल? माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दसऱ्याला भगवान मूर्तीगड आणि गोपीनाथ गडाचं दर्शन बारा डिसेंबर डिसेंबरला माझं तर चुकणार नाही. का चुकणार नाही याचं गूढ सांगते. मी साहेबांच्या पोटी जन्म घेतलाय, प्रीतमताईंनी साहेबांच्या पोटी जन्म घेतलाय, पण तुम्ही काय साहेबांच्या पोटी जन्म नाही घेतला ना. हजारो लोकांनी मुंडन केलं होतं साहेब गेल्यावर, हजारो लोकांनी जणू स्वतःचा बाप केला. तर त्यांनी जे रक्ताचं नातं निर्माण केलंय ते नातं रक्ताचं आहे, घामाचं आहे, श्रमाचं आहे, परिश्रमाचं आहे, संघर्षाचं आहे, एकमेकांना दिलेल्या. ए बाबा मागचे शांत बसा ना, आपण कुठल्या कार्यक्रमात आहोत? शांत बसा. बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले सगळेजण जिथे आहे तिथे बसा, काही प्रॉब्लेम. हे नातं तुम्ही निर्माण केलंय आणि तुम्ही जर घरामध्ये कुठली तारीख जर काढायची असेल, खाली बसा म्हणूच नका, बाकीचे नुसते खाली बसा, प्रत्येक जण खाली बसा म्हणायला, नुसतं बसा, तोंडावर बोट ठेवा आणि बसा. हाताची घडी बोलत त्याचं दुखत पोट. तुम्ही जर एखाद्या लग्नाची तारीख आली आणि बारा डिसेंबर आली, एखाद्या कार्यक्रमाची तारीख आली तीन जून आली, तर तुम्ही सुद्धा घेत नाही, नाही आपल्याला साहेबांच्या गोपीनाथ गडावर जायचं. मग माझ्या एवढं काय माझ्यापेक्षा काकांवर जास्त प्रेम तुम्ही मुंडे साहेबांवर केलंय, तर मी माझ्या कातड्याचे जोडे जरी करून तुमच्या पायात घातले तरी मी तुमचं ऋण कधीही फेडू शकणार.
सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे लोक मुंडे साहेबांमुळे केवळ भरभरून माझ्यावर प्रेम करतात. आज मी इथे बोलायच्या आधीच मी एका गोष्टीचा उल्लेख करू शकतो. केज तालुक्यामध्ये झालेली घटना, माझा भाऊ लहान, आता या लोकसभेच्या नाही आधीच्या निवडणुकीत सरपंच होता, माझ्याबरोबर काम केलंय. मी कधी पक्ष पाहिला नाही. माझं राजकारण पाच वर्ष मंत्री असताना मी विरोधी पक्ष, आपला पक्ष, आपला आपला, याचा त्याचा, याचा पाहुणा त्याचा पाहुणा काही पाहिलं नाही. मी पाहिलं ते फक्त माणुसकीचं नातं. माझ्या जिल्ह्यात जन्मलेल्या प्रत्येक माणसाचा विकासाचा अधिकार आहे हा विश्वास ठेवून मी काम केलं आणि तो विश्वास कमवण्याचं काम केलं. तो माझा भाऊ कुणाच्या तरी आईच्या पोटचं लेकरू सकाळी घरी निघाले आणि परत घरी आला नाही. त्या आईच्या यातना एक स्त्री समजू शकते, त्या आईच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. त्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या, त्या घरात असणाऱ्या त्याच्या भावाच्या, त्याच्या पर घरच्या आई वडिलांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. आज अशी परिस्थिती परत beed जिल्ह्यामध्ये येऊ नये हीच मी ईश्वरचरणी, वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि मुंडे साहेबांच्या चरणी प्रार्थना करते की अशा परिस्थितीशी लढण्याची सक्षमता आणि शक्ती ही माझ्या लोकांमध्ये. आपण कसे आहोत त्याच जसा नेता आहे. आता मी मोठी बहीण आहे, मी मोठी बहीण आहे, मी बाबा जसे करायचे तसे करायचे. बाबा असे मागे पाठीला हात घेऊन चालायचे, तसे अर्धे लेकरं या beed परळीमध्ये आमच्या नात्र्यामध्ये, हो रे अजय नात्र्यामध्ये, हो रामू तुझा मुलगा दाखवत होता त्या दिवशी बाबा कसे चालते. त्यांनी तर साहेबांना पाहिलंच नाही. आमचा सचिन आहे लाडकाचा, त्याची मुलगी साहेबांसारखं चालू लागली. आज या राज्यामध्ये मुंडे साहेबांना जसं नेता आहे, जसा कार्यकर्ता आहे, तसाच खाली तो कार्यकर्ता तयार होत असतो. आपल्या कार्यकर्त्यांवर आम्ही आयुष्यामध्ये चांगलेच संस्कार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांकडून, माझ्या जवळच्या माणसाकडून कोणालाही नख सुद्धा लागलं नाही पाहिजे ही माझी अपेक्षा. माझ्या लोकसभेनंतर सुद्धा मी आवाहन केलं, मन मोठं ठेवा. निवडणुका येतात आणि जातात. निवडणुकीमध्ये एखादा माणूस आपल्या विरोधात काम केलं म्हणून त्याच्या जीवावर उठायचं काही कारण नाही. पुढच्या निवडणुकीमध्ये बदल होत असतात. लोक भ्रमात जातात, लोक गंभीर विचार करत असतात प्रत्येक गोष्टीचा आणि एखाद्या दिवशी एखादा चकवा येत असतो राजकारणामध्ये, त्या चकव्याला मागे टाकायचं आहे आणि पुढे जायचं. मोठं मन, राजासारखं मन ठेवलं पाहिजे आणि मनासारखा राजा लाभला पाहिजे. हे प्रत्येकाचं सोनं करायचंय जीवनामध्ये, हेच आमचं कर्तव्य आहे. त्या लेकराचा जीव गेला त्याच्याबद्दल, त्याची जी निर्घृणपणे त्याचा हत्या झाली त्याच्याबद्दल मी अत्यंत तीव्र संताप व्यक्त करते. त्या लेकराचा जीव गेला ह्याच्याबद्दल मनापासून दुःख व्यक्त करते. ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण आहे, ते कुठल्याही राजकारणाचं ठिकाण नाही. पोटातून मनापासून मी त्या लेकराचा जीव गेला याच्याबद्दल दुःख व्यक्त करते. मी स्वतः devendra fadnavis आंना बोलले, मी स्वतः एस पींना बोलले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल, जो खरा दोषी असेल, ज्यांनी खरंच याच्यामध्ये काम या लेकराचा जीव घेतलाय त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे. हा माझा आग्रह. आज मी त्या लेकराला श्रद्धांजली वाहते. त्यांनी किती स्वप्न पाहिली असतील, सरपंच आहे, उद्या निवडणूक लढायची, जिल्हा परिषद लढायची, काय काय स्वप्न असतील, ती स्वप्न अशी काढून घ्यायचा अधिकार कोणालाही. तुम्हाला राग आलाय ना, एखाद्याने तुमचं कॉलर धरले ना, तुम्ही पण त्याचं धरा जास्तीत जास्त. एखाद्याने एक ठोकर मारली, तुम्ही दोन मारा. एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही काही ईश्वर आहेत का, असुर आहेत, राक्षस आहेत? हे चालणार नाही, हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही, याचं राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही. त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते. त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केले. मी अक्षय मुंदडांना फोन केला होता. कुठे गेला अक्षय? हा, मी त्यांना फोन केला, म्हणलं आता बाबा, ते नेहमी मला म्हणते विमलताई तर ताई तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत. तर मी म्हणलं आता माझं लेकरू म्हणून तूच जा, कारण माझी तब्येत बिघडलेली होती, मला अंथरुणातून निघता येईना, नागवेड्याचं दुखणं वाईट असतंय, ताप नुसता नुसता अशा ठणका, अशा परिस्थितीत डॉक्टर म्हणले कुठे अशा ठिकाणी जाऊ नका, गर्दीत जाऊ नका. तरी पण मी आज आले. मी अक्षयला म्हणलं बाबा तू त्यांच्या लेकराच्या घरी जाऊन भेटून ये, त्यांच्या आई वडिलांचं सांत्वन कर, त्यांचं म्हणणं काय माझं, आणि त्यांना सांग की पंकजा ताई आणि सर्व परिवार तुमच्या दुःखात सहभागी आहे, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा. आणि म्हणून आज मी हे वाक्य उच्चारले, हे शब्द बोलले, हे माझ्या बाबांचे संस्कार. ते गृहमंत्री होते या राज्याचे आणि ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी असंख्य गुन्हेगारांना यमसदनाला पाठवलं.
ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं. त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले, ते अजून परत आले नाही. ते मुंडे साहेबांनी मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यू मध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात की मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने गृह खातं सांभाळलं, मी देवेंद्रजींनाही सांगितलं, अशा घटना सगळ्या राज्यभर जरी घडल्या तरी तेवढ्याच संवेदनशील आहे. beed जिल्ह्याच्या बद्दल कुठल्याही बदनामीचा प्रयत्न याच्यामध्ये होण्याचं काही कारण नाही. पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना एकच बघितलं, गुन्हा म्हणजे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार, गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातीपणा न करता ते जीवनामध्ये राजकारणामध्ये आपलं पद भूषवलं पाहिजे. ज्याला शत्रूला सुद्धा ज्यांच्यावर प्रेम येतं, शत्रूला सुद्धा ज्यांच्या जाण्यामध्ये आजही मन भरून येतो. देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस म्हणत नाही या माणसाने माझं काही वाईट केलं, त्याची लेक म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते. आज मी आमदार आहे, जिल्ह्यामध्ये काम करते आणि तुमच्या आशीर्वादाने करणारच आहे पुढेही. तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढचं काम करत असताना या जिल्ह्यातील, कारण आता मी आमदार काही परळीची नाही फक्त, परळीला डबल आमदार झाले, पण मी जिल्ह्याचे आमदार आहे कारण मला आमदारांनी निवडून दिले आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याच्या प्रत्येक प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी, या जिल्ह्याच्या प्रत्येक दुःखी माणसाच्या पाठीवर हात फिरवण्यासाठी, या जिल्ह्याच्या प्रत्येक उत्साही माणसाच्या पाठीमागे शक्ती उभी करण्यासाठी, ज्याच्या ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहे त्याच्या स्वप्नाला ताकद देण्यासाठी मी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण खर्ची घालणार आहे. हे वचन माझ्या बापाच्या समाधीच्या साक्षीने तुम्हाला हा माझा, मी मध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, चर्चा केली, मी सांगितलं की हा माझा मराठवाडा हा मागासलेला, हा मागासलेला याचं कारण महत्वाचं म्हणजे भौगोलिक आहे, पाणी नाही माझ्या मराठवाड्याला, सिंचनाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, तर त्यांच्यावर आपण तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे. त्याचबरोबर या भागामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणून तिथल्या लोकांना लोक आपल्याला रोजगार देण्याची गरज आहे. या भागातल्या स्त्रियांच्या सुद्धा हाताला बळ, आता ladaki bahin तर झालीच आहे, पण स्त्रियांना अजून स्वाभिमानाने जगण्याची संधी देण्याची गरज आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली. मला पूर्ण विश्वास आहे की ही सगळी स्वप्न जी मराठवाड्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि माझ्या या माय माऊली beed जिल्ह्यासाठी पाहिली, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला नक्कीच योगदान देता यावं. आज बारा डिसेंबर आहे, जंगी कार्यक्रम दरवर्षी असतो, सगळ्या राज्यभरातून लोक येतात, मोठे नेते येतात, मोठे वक्ते येतात, पण मी यावेळी विनंती केली की अत्यंत साध्या पद्धतीने कार्यक्रम करावा. माझी खूप इच्छा होती की या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शून्य यश मिळालं होतं आणि यावेळी प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. म्हणून सर्व लोकप्रतिनिधी जे निवडून आले त्या सगळ्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार इथे मुंडे साहेबांच्या या गडावर करावा अशी माझी इच्छा होती. पण ते काय कळत नव्हतं की शपथविधीची तारीख बारा आहे का तेरा आहे. मग म्हटलं आपण सगळ्यांना उगीच इकडे अडचणीत बोलवावं, परत काही बैठक लागली दिल्लीमध्ये, तर हा कार्यक्रम मी राखून ठेवलेला आहे आणि भविष्यामध्ये करणार आहे. मी राज्यभर प्रचार केला आणि राज्यभर प्रचार करताना मला जे जे तरुण तरुण चेहरे आढळले, जे निवडून आले, त्यांना ईश्वर नी यश दिलंय, त्यांना संधी मिळावी आणि चांगले चांगले राजकारणी घडावे, गुणी राजकारणी घडावे, संस्कारी चांगले राजकारणी घडावे, यासाठी सुद्धा मला योगदान देणं हे माझं मुंडे साहेबांची कन्या म्हणून कर्तव्य. दुसरं कारण हा कार्यक्रम साध्या पद्धतीने घ्यायचा, या जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटना आहेत. आता काही अपहरणाची घटना झाली किंवा ही मृत्यू झाला या तरुण पोराचा, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं अत्यंत साध्या पद्धतीने हा कार्यक्रम घ्यायचा. मी धनुभाऊलाही म्हटलं हे कारण ते म्हणजे योग्य केलं की अशा परिस्थितीमध्ये आपण काही जंगी कार्यक्रम घेणं योग्य नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं दुःख झालं असताना, तर म्हणून अत्यंत साध्या पद्धतीने केलं. तरी बी एवढ्या संख्येने तुम्ही आला. बघा ते गेवराईमधले लोक आले, बोरकर दिसायलेत मला, आमचे इथे आमच्या साताऱ्यावरून, साताऱ्याचे पण राहतात मुंबईला, नवी मुंबईला आमचे डॉक्टर आलेले आहेत. आणि ते ती जे मशाल आहे ती मशाल डॉक्टर खाडे किती वर्ष झाले घेऊन यायले? अकरा वर्ष झाले. लोक चालत येतात, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. सिंदखेड राजाहून आता डॉक्टर कायंदे पण आलेत आणि आमचे आमदार पण कायंदेच आहेत, दोघेही कायंदे. मी त्यांच्या विरोधात जरी प्रचार केला तरी आशीर्वाद दिले, असं नाही की नाही. आणि आमचे खेडेकर पण आहेत जे त्यांच्या विरोधात उभे होते. आणि थोडे दोन तीन मतदारसंघात थोडं गडबड होती की तिन्ही लोक उभे होते, तिघांना तीन लोकांनी प्रचाराला बोलवलं होतं. पण हे लोक इथे आलेले आहेत, हे लोक वर्षानुवर्ष येतात इथे, वर्षानुवर्ष मुंडे साहेबांच्या दर्शनाला येतात. ही पुण्याई फार थोर आहे, हे पुण्याई फार मोठी आहे, हे फार मोठे आशीर्वाद आहे. आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणं हाही तेवढाच मोठा आशीर्वाद आहे. नरेंद्र मोदींनी जेव्हा एखाद्याला एखादी जबाबदारी दिली तर ती पार करणं सुद्धा भाग्य आहे. त्यांनी मला स्टार प्रचारक केलं होतं चौदाला, त्याच्यानंतर एकोणीसला आणि चोवीसला. चौदाला माझा माझा सर्वस्व माझे बाप गेला तरीही मी संघर्ष यात्रा काढली आणि महाराष्ट्रात पक्षाला बळ देण्यासाठी मी रात्रंदिवस एक केला. एकोणीसला मी स्वतः निवडणूक लढत होते, धनुभाऊ माझी फाईट होती, अत्यंत कठीण लढाई होती. असं समोरासमोर आम्ही लढू शकतो, दुसरा माणूस असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही.
पण एवढी लढाई कठीण होती तरीही मी राज्यामध्ये साठ सत्तर सभा तेव्हाही दिल्या आणि राज्यभरामध्ये काम केलं, कारण मोदीजींनी स्टार प्रचारक केलं होतं. आणि आता सुद्धा माझा स्वतःचा मतदारसंघ जो गोपीनाथ मुंडेंनी जिथे कमळ लावलं तिथे कमळ नाही ही भावना लोकांची असली तरी मी म्हणलं आपलंच आहे, घड्याळ सुद्धा दाबा. आणि मग राज्यभर मी फिरले, आपला पक्ष मोठा करा. ही मुंडे साहेबांची जी समाधी आहे ती कमळात आहे. दरवेळी मी सांगते, कमळातच, कमळातच, कमळात, कमळातच, कमळातच ही समाधी मी कमळातच का बांधली असेल? का मला दुसरं काही नाही सुचलं, पण ती बुद्धी मला कशामुळे दिली देवाने मला माहित नाही. पण ज्या कमळासाठी मुंडे साहेबांनी प्रत्येक श्वास खर्ची घातला, आपल्या जीवनातले सुवर्ण क्षण सुद्धा कमळाला दिले. ना कधी घरात लेकीचा वाढदिवस पाहिला, ना आजारपण पाहिलं, ना दुःख पाहिलं, ना सुख पाहिलं. तिन्ही लेकी आमच्या आईच्या गळ्यात बांधून की तू यांना संस्कार दे, तू यांना एकटा उभी कर, मोठं कर, मी मात्र देशासाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी काम करणार आहे. कारण मी त्या मुशीतून आले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या संस्कारातून आले. राष्ट्र प्रथम आणि संघटन आपलं सर्वश्रेष्ठ आहे. अनेक गोष्टी सहन करत करत अनेक संधी अनेक देत त्या संधीचं सोनं करत साहेबांचं आयुष्य गेलं. आणि आता साहेबांनी या कमळामध्ये विश्रांती घेतलेली आहे. आणि मला माहित नाही मी हे किती दिवस चालवू शकेन, माझी लायकी पण नाही याला भेट करायची, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होत असलं, ईश्वराने, बाबांनी, भगवान बाबांनी मला आशीर्वाद द्यावे की ज्या कुळात जन्मले त्या कुळाचा, ज्या वंचित समाजात जन्मले, म्हणजे जात नाही म्हणत बरं का मी, या मराठवाड्यातल्या आम्ही सगळ्याच वंचित आहे ना. काही इथल्या पाणी काही जात बघून येतं का की बाबा त्याच्यामुळे येतं, त्याच्या येत नाही, त्याच्या येत नाही, असं नाही ना. सगळेच वंचित आहेत नाही विकासापासून. त्या वंचितात जन्माला आले, ज्या भागात जन्माला आले आणि ज्यांना मी जन्म दिला त्यांचं उत्थान आणि त्यांचा उद्धार करण्याची क्षमता ही माझ्यामध्ये यावी. न्यायदेवतेचा तराजू जसा हातामध्ये असतो आणि त्या तराजूमध्ये खरं खरं आणि खोट्याला खोटं असतं, तसं खरं आणि खरं खोटं करण्याची शक्ती माझ्यामध्ये यावी. आणि आपल्या जीवनामध्ये मुंडे साहेबांनी जो मंत्र दिला त्या मंत्राला कधीही मी मुखमाती देऊ नये एवढी माझ्यामध्ये नेहमी शक्ती असावी. काय मंत्र येतो? मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कोणासमोर कधीही झुकणार नाही.
मी उठणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार. तुमच्यापैकी काही लोकांना हाताने पाठीत धपाटा मारू शकते, काही लोकांना तुझं चूक आहे तू गप्पच म्हणू शकते. हे बघा हसायला, मी कधी पाठीत खंजीर खुपसणाऱ्याची औलाद नाही. जे आहे ते समोर आहे, जे आहे ते स्पष्ट आहे. खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही. आणि म्हणून या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे. उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल. हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना, एवढीशी पंकुताई म्हणायचे लोक मला, पंकुताई साहेब म्हणायचे पंकुताई. तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाची असताना? इथं नाही भेटायचे तुम्हाला कुणाला. प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवारे, मी मध्य प्रदेशचा प्रभारी आहे, अर्धा तास गप्पा मार. बाबा म्हणायचे विजयाराजे शिंदे आले आहेत, त्यांच्याशी चार बस चहा पाणी कर. या राज्यामध्ये, या देशामध्ये मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय. एक संस्कार आहे, एक सज्जनता आहे, एक घरंदाजपणा आहे, खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकडं करण्याची गरजच नाही. जर लोक आपल्या पाठीशी उभे, आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात, त्याच्यापेक्षा लोकांचे काय आपल्यावर प्रेम असू शकते. हे पण ज्यांना पद पाहिजे, ज्यांना काहीतरी मिळवायचंय, ते मुठभर लोक आहेत, ते इकडे तिकडे करत असतील, पण असंख्य जनता, प्रेम करणारे लोक कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाही. आणि तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत मी आहे. जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमचे एवढे मोठे डोके आहेत तोपर्यंत मी बोलणार. जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार. जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार. ज्या दिवशी तुम्ही म्हणणार ताई नको, मी मला तुम्हाला लागणारच नाही. तुम्ही माझ्यावर जे प्रेम केले, माझ्यावर जो जीव दिलाय, त्याच्यामुळे आज मी इथे आहे. तुम्हा सर्वांचे हात जोडून मनापासून आभार मानते. आणि जे इथे आले सगळे, आता सगळ्या इथे खिचडी झाली आहे, सगळेच आले, सगळ्यांचे मी स्वागत करते. नमिताताई मुंदडांचे, अक्षय मुंदडांचे स्वागत करते, डोंगरे साहेबांचे स्वागत करते, जिजांचे स्वागत करते, प्रवीणजी तुमचे स्वागत करते, आमच्या डॉक्टर कायंदे आणि आमचे आमदार.